उमरगा विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून विजय वाघमारे यांना उमेदवारी द्या. उ- धाराशिव जिल्ह्याचे युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अखिलेश शिवाजीराव मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली काल एक शिष्टमंडळ अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे सचिव प्रभारी महाराष्ट्र प्रदेश कुणाल चौधरी यांना काँग्रेस आढावा बैठकीत धाराशिव इथे भेट घेऊन विजय वाघमारे यांना उमेदवारी द्या अशी मागणी केली. यावेळी विजयकुमार सोनवणे, नानाराव भोसले, ॲडव्होकेट अशोक पोद्दार, ॲडव्होकेट दिलीप सगर, याकूब लदाब, विशाल कानेकर, अजय कांबळे, अजय वाघमारे, ॲडव्होकेट पाशा इनामदार, ॲडव्होकेट इरफान जमादार, प्रफुल्ल गायकवाड, दादासाहेब गायकवाड, अभिमन्यू कांबळे, जीवन सरपे व सर्व काँग्रेस, युवक काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ही मागणी करण्यात आली.